स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे हे असतात पाच संकेत. स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे म्हणजे तुम्हाला स्वप्नात मृत व्यक्ती दिसतात का? कोणाला आपले मृत पिताश्री स्वप्नात दर्शन देतात तर कोणाला आपले मृत आईचे दर्शन होते. कदाचित तुम्ही हे स्वप्नात मृत नातेवाईकांना पाहिले असेल, पण सकाळी उठल्यानंतर तुम्ही त्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करता. तुमच्या मनात कधी असा विचार आला आहे का की तुम्हाला असे स्वप्न पडले, या स्वप्नांचा अर्थ काय असू शकतो? तुम्हाला माहीत आहे का की स्वप्नात मृत नातेवाईक दिसल्यावर महत्त्वाचे संकेत मिळतात? स्वप्नात मृत नातेवाईक दिसणे हे काही साधीसुधी गोष्ट नाही. त्यामागे गहन रहस्य आहे, ज्याचा उल्लेख आपल्या पुराणात केला गेला आहे. आज आम्ही तुम्हाला त्याच महत्त्वाच्या संकेतांविषयी सांगणार आहोत, म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पितृपक्षात सर्वाधिक ऐकली जाणारी एक महान कथा सांगणार आहे. या कथेमुळे तुम्हाला कळेल की स्वप्नात मृत व्यक्तींना पाहण्याचा अर्थ काय असतो. जर स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर आपल्याला फारच महत्त्वाचे संकेत मिळतात. मित्रांनो, एकदा नारद ऋषी यमराज यांना भेटण्यासाठी यमलोकात जातात. यमराज नारद मुनींचे मोठ्या प्रेमाने स्वागत करतात. त्यांना नमस्कार करून म्हणतात, हे देवर्षी, यमपुरीत तुमचे स्वागत आहे. तुमच्या दर्शनाने आज मी धन्य झालो आहे आणि तुमच्या चरणांच्या आगमनाने यमपुरीची शोभा वाढली आहे. राजाच्या असे स्वागत आणि नारद मुनी प्रसन्न होतात आणि यमराज यांना प्रणाम करून म्हणतात, हे मृत्यूच्या देवते यमराज, तुम्हाला हे माझा प्रणाम. तुमच्या आदरातिथ्य आणि आम्ही खूप आनंदी झालो आहे. मग यमराज नारद मुनींना विचारतात, हे देवर्षी, आज यमलोकात तुमच्या आगमनाचे प्रयोजन काय आहे? नक्कीच काहीतरी महत्त्वाचे कार्य किंवा माहिती, महत्त्वाची बातमी घेऊन तुम्ही आला असाल किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल तर कृपया सांगा, मी तुमची काय सेवा करू शकतो? तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही मृत्यू आणि न्यायाचे देवते आहात. तुम्ही तीनही लोकांतील सर्व जिवंत आणि मृत प्राण्यांचे लेखाजोखा ठेवतात. तुम्हाला चराचरातील भूत आणि भविष्य याचेही ज्ञान आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे काही शंका घेऊन आलो आहे. कृपया त्या दूर करण्याची कृपा करा.
मग यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही सत्य बोलत आहात. आम्ही तीनही लोकातील सर्व जीवित आणि मृत प्राण्यांचे लेखाजोखा निश्चितच ठेवतो. पण तुमच्या मनातील गोष्ट आम्हाला करणे शक्य नाही. तुम्ही तीनही लोकांची माहिती बाळगता. तुम्ही भगवान विष्णूंचे अत्यंत प्रिय भक्त आहात. तुम्हाला सर्व शास्त्रांचे ज्ञान आहे. पण जर तुम्हाला काही जाणून घ्यायचे असेल तर मी नक्कीच तुमची मदत करेन. हे देवर्षी, तुमच्याकडे जे काही शंका आणि प्रश्न आहेत ते तुम्ही निसंकोचपणे विचारा. मी माझ्या क्षमतेनुसार त्यांची योग्य उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. नारद मुनी म्हणतात, हे यमराज, मी पृथ्वीलोकात भ्रमण करून आलो आहे. मी पिशाच, प्रेत, कृष्णांड, वेताळ, चुडेल, पिशाचिनी यांच्यासारख्या अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत, ज्या जंगलात वास्तव्य करतात. त्याचबरोबर मी पाहिले की या सदृ सर्व दुष्ट शक्ती मानवांना त्रास देतात, त्यांना दुःख देतात. हे का होतं? या सर्व दुष्ट शक्ती माणसांना का त्रास देतात? आणि माझ्या मनात आणखी एक प्रश्न आहे. माणूस अनेकदा स्वप्नात आपल्या पूर्वजांना पाहतो, त्याचा अर्थ काय असतो? स्वप्नात मृत व्यक्ती दिसण्याचा अर्थ काय असतो? त्यातून माणसाला कोणते संकेत मिळतात? मी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठीच यमराज तुमच्याकडे आलो आहे. नारद मुनींचे प्रश्न ऐकून यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी अगदी योग्यच प्रश्न विचारला आहे. मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्कीच देतो. पण त्याआधी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगतो. ही कथा पितृपक्षाच्या काळातील आहे. एका गावात एक सुरेश नावाचा एक धनाढ्य शेठ राहत होता. त्याचं नाव सगळ्या नगरात प्रसिद्ध होतं. त्याच्या चार भावांसोबत तो राहत होता आणि त्याचं कुटुंब सुखात जगत होता. सुरेशने खूप संपत्ती कमावली होती, पण त्याला दानधर्म करण्याची आवड बिलकुल नव्हती. त्याच्या पूर्वजांनी नेहमीच दानधर्म, यज्ञ, हवन केले होते, पण सुरेशने त्यांच्या परंपराचा आदर कधीच केला नव्हता. त्यांच्या पूर्वजांनी नेहमीच गोरगरिबांना मदत केली होती, मंदिरात भंडारा केला होता, पण सुरेशने असे कधीच केलं नव्हतं. एके दिवशी पितृपक्षात त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात आले. त्यांनी त्याला सांगितले की तू आमच्यासाठी श्राद्ध किंवा तर्पण करत नाहीस, आम्ही तुझ्यावर नाराज आहोत. तू तुझ्या संपत्तीत गुंतून आमचा विसर पडला आहे. सुरेशने मात्र हे स्वप्न दुर्लक्ष केले.
आणि आपले काम सुरूच ठेवले. त्यानंतर त्यांच्या भावंडांना ही पूर्ण स्वप्नात दिसले, पण त्यांनीही ते स्वप्न दुर्लक्ष केले. यामुळे पूर्वज अतिशय नाराज झाले. ते पुन्हा यमराज यांच्याकडे गेले आणि म्हणाले, आम्ही आमच्या मुलांना स्वप्नात संकेत दिले, पण त्यांना काहीच फरक पडला नाही. आता आम्ही काय करावे? तेव्हा यमराज म्हणाले, तुम्हाला मुलांना आता संकटांचा सामना करावा लागेल. त्यांची मती परत येण्यासाठी त्यांच्या जीवनात संकटे येणे खूप गरजेचे आहे. काही दिवसातच सुरेशच्या कुटुंबावर मोठे आर्थिक संकट आले. त्याच्या व्यापारात नुकसान झाले आणि शेतीचे उत्पन्नही कमी झाले. संपत्ती असूनही त्याच्या कुटुंबात गरिबाचं सावट पसरलं. सुरेशने विचार केला की त्याच्या आयुष्यात असे काय चुकले आहे. त्याला आठवलं की त्याने कधीच आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध किंवा तर्पण केले नाही. अखेर एके रात्री त्याच्या स्वप्नात पुन्हा पूर्वज आले आणि स्पष्टपणे सांगितले, तू आमचं श्राद्ध आणि तर्पण केलं नाहीस म्हणून हे संकट आले आहे. सकाळी उठल्यानंतर सुरेशने ठरवले की तो आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करेल. त्याने दानधर्म करण्यास सुरुवात केली. गोरगरिबांना अन्नदान केलं, मंदिरात जाऊन हवन केलं. हळूहळू त्याच्या घरातलं संकट कमी झालं आणि पुन्हा संपन्नता आली. या कथेतून बोध असा मिळतो की केवळ संपत्ती जमवणे हेच जीवनाचे ध्येय नसावे, तर पूर्वजांचा सन्मान आणि दानधर्म करणे हे सुद्धा खूप जीवनात आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.